जिल्ह्यातील सात तालुक्यात गट शिक्षणाधिकारी पदे रिक्त, प्राथमिकची दोन उपशिक्षणाधिकारी पदे रिक्त. शैक्षणिक क्रांती असलेल्या सातारा जिल्ह्यात 11पैकी सात तालुक्यांचा कारभार प्रभारी गट शिक्षणाधिकाऱ्यांवर सुरू आहे. तर सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील दोन उपशिक्षणाधिकारी पदे रिक्त आहेत. यामुळे सात तालुक्यांना पूर्णवेळ गट शिक्षण मिळत नसल्याचे चित्र आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागामार्फत दरवर्षी पायलट प्रोजेक्ट राबवले जात आहेत. त्यामुळे सातारा जिल्हा परिषदेचा देशासह राज्यात नावलौकिक आहे. मात्र शिक्षण विभागामध्ये विविध पदे रिक्त असल्यामुळे विविध पदांचा अतिरिक्त कार्यभार अन्य अधिकाऱ्यांकडे दिला गेला आहे. शासनाकडून काही महिन्यांपूर्वी उपशिक्षणाधिकारी व गटशिक्षणाधिकारी पदावर नियुक्तीचे आदेश काढण्यात आले, परंतु त्यात सातारा जिल्ह्याच्या वाट्याला काहीही आले नाही. त्यामुळे काही ठिकाणी पूर्णवेळ गटशिक्षणाधिकारी नाही, कुठे शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांकडे पदभार देऊन तालुक्यातील प्राथमिक शिक्षण विभागाचा गाडा चालवला जात आहे. याशिवाय प्राथमिक शिक्षण विभागातील दोन उपशिक्षणाधिकाऱ्यांची पदेही गेल्या काही वर्षांपासून रिक्त आहेत. त्यामुळे जिल्ह्यात शिक्षण विभागाची प्रशासकीय कामे करताना शिक्षणाधिकाऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. तालुक्यातील प्रभारींकडून अनेकदा वेळेवर माहिती मिळत नसल्याचे दिसून येते. सातारा जिल्ह्यातील पंचायत समित्यांमध्ये सातारा, जावळी, कराड व कोरेगाव येथे पूर्णवेळ गटशिक्षणाधिकारी आहेत. मात्र दुसरीकडे महाबळेश्वर, वाई, खंडाळा, फलटण, माण, खटाव व पाटण तालुक्यात पूर्णवेळ गटशिक्षणाधिकारी नाही. त्यामुळे या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकाऱ्यावर अतिरिक्त पदाची मदार आहे. माध्यमिक शिक्षण विभागासाठी चार उपशिक्षणाधिकारी पदे मंजूर आहेत. त्यापैकी एक पद कार्यरत असून उरलेली तीन पदे रिक्त आहेत. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी पदेही चार मंजूर असून एक पद कार्यरत आहे, तर उरलेली तीन पदे रिक्त आहेत. गट शिक्षणाधिकाऱ्यांबरोबर शालेय पोषण आहार अधीक्षक, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांचीही पदे आता रिक्त झाली आहेत. त्यामुळे या पदांचा कार्यभार अन्य अधिकाऱ्यांकडे आल्याने अधिकाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.